लय वेळ येऊन थांबलात का?
मग फोनवर फोन चालू ऑफिसमध्ये.
त्यांना सांगितलं नाही?
सांगितलं पण ते बोलले लवकर या, दोन वाजेपर्यंत, एक वाजेपर्यंत. तर इथंच बारा वाजले, म्हणलं कधी या.
चला, आम्ही चाललेलो आहे बाहेर कामासाठी, कामानिमित्त.
पोरांना सांगितलं ना?
हम्म सांगितलं.
बायला बोलायचं नाहीये म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी आणि माझे मिस्टर चाललेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे काहीतरी कामासाठी चाललेलो, इम्पॉर्टंट काम त्यासाठी चाललेलो आहे. घरी आम्ही जास्त काही जास्त सांगितलं नव्हतं आईंना आणि त्यांना. आई अजून आले नव्हत्या घरी, तर मुलांना अक्काकडे सोडलं होतं. असे तर ते राहतातच, पण मग अक्काला सांगितलं होतं लक्ष द्या म्हणून, बाहेर वगैरे जायचं नाही हे सांगून निघालो आम्ही. तर आता रिक्षाने चाललेलो आहे. इथून आपल्याला जायचं आहे ट्रेनने. तर चला, आम्ही आज चाललेलो आहे स्टेशनवरती. तर मस्तपैकी आज मज्जा करणार आहे बाहेर जाऊन. खूप छान वाटलंय मला, खूप दिवसानंतर बाहेर चाललेले होते.
ट्रेन काय आली नाही अजून, वेळ लागणार आहे. ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला आहे घरातून निघायलाच, त्याच्यामुळे मग कधी येते काय माहिती आता. ती आली पलीकडची आली, इकडची अजून आली नाही.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल बारा वाजून चार मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह बारह वाजून अकरा मिनिटांची हार्बर लाईनवरून जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल हार्बर लाइन से जाने वाली बारह डिब्बों की धीमी local four is twelve hour eleven minutes twelve car slow local for via Harbour Line.
तर जाताना काय मला जास्त काय गर्दी लागली नाही आणि आम्ही दोघं स बसलो, म्हणजे जागा होती बसायला त्याच्यामुळे. तर मला बरोबर विंडो सीट भेटली. तर आता आम्ही चाललेलो आहे काम वगैरे करून, मग I hope होईल आज काम. तर इम्पॉर्टंट आहे त्यासाठी चाललेलो आहे. तर बाहेरचा हा नजारा असा दिसतोय बघा तुम्ही.
हिरवगार बाहेरचा नजारा आहे, भारी वाटत होतं आणि हवा येत होती आतमध्ये ट्रेनमध्ये, तर भारी वाटत होतं. मी दोन चार रील पण बनवल्या, ट्रेनमध्ये पण बनवल्या आणि त्यानंतर बाहेर पण बनवल्या. तर नक्कीच मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर छान जंगल दिसतंय मस्तपैकी डोळ्यांना असं, आणि त्यानंतर हे पाणी खूप छान मस्त असं आहे नजारा. तर हे असे छोटे छोटे रील्स मी बनवलेले आहेत, लवकरच तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी तयार करेल. तर आता गर्दी वाढत वाढत होती ना आमची, आता स्टेशन जवळ जवळ येत होतं, त्याच्यामुळे आता आम्हाला उतरायचं होतं.
भरपूर ऊन आहे इकडं, भरपूर. थंड पाणी घेतलं, आता इथं सावलीत उभा राहून सावली चांगली इथं थोडी. चला आता परत जायचं चालत चालत. लय घाम येतोय, काय खरं नाही बाबा. उन्हात एकदम ऊन असं.
त्यानंतर आमचं काम झालं आणि काम झाल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. मिस्टरांनी फक्त नाश्ता केलेला आणि आता वाजले होते अडीच, त्याच्यामुळे त्यांना भूक लागली होती, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं काहीतरी खाऊया. तर त्यांनी लस्सी एक घेतली होती आणि मी घेतली कचोरी. तर मी कचोरी खाते, ते लस्सी पितात आणि थोडंसं नॉर्मल खाल्लं आम्ही बाहेर. आणि हे होतं कुर्ला, तर कुर्ल्याला आम्ही आलो होतो. मी कुर्ला स्टेशनला भरपूर वेळा गेलेले, पण आतमध्ये उतरले नव्हते, तर हे पहिल्यांदाच मी उतरलेलं. तर इथं छान आतमध्ये छान छान दुकानं आहेत मस्त मस्त खाण्यासाठी. तर चला आता मी हे खाते मस्तपैकी. त्यांनी दिलेली आहे कचोरी, दही कचोरी.
छान दिसतंय.
रोज लस्सी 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 थंडगार रोज.
हे काय ना, समोसा द्या ना एक सिंगल.
त्यानंतर आमचं खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालो आणि पुन्हा आम्ही स्टेशनला या आलेलो आहे.
पुण्याची छत्रपती शिवाजी महाराज
स्टेशनला आल्यावर छान वाटलं,
पूर्ण दिवस
टर्मिनसला जाणारी
थोडंसं थंड वाटलं.
याच्यातच गेलाय.
तर
धीमी लोकल आहे.
हा,
गाडी काय आली नव्हती अजून.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल दो बजकर छब्बीस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
पूर्ण दिवस यातच गेलाय. इथं जरा थोडस बरं वाटतंय, हवा येते तर, नाहीतर एकदम असं कसं तरी होत होतं, गरम गरम होतंय नुसतं.
मम्मी सबसे पीछे है, मम्मी और
तर आता चला, ट्रेनची आम्ही बघतोय वाट, कधी येते कधी नाही ते. कितीची आहे म्हटलं?
एक्केचाळीस, दोन दोन एक्केचाळीस.
अरे बापरे, टाइम आहे अजून मग.
लेडीज लेडीज.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर आलेली लोकल दोन वाजून.
तर त्यांना जायचं होतं ड्युटीवर, त्याच्यामुळं ते गेले आणि मला एका म्हणजे लेडीज डब्यात बसून ते गेले आणि मी आता चालले आहे. एकटीचाच माझा प्रवास असणार आहे. खूप दिवसानंतर, म्हणजे ॲटलिस्ट मला वाटतं पहिल्यांदाच मी म प्रवास करत असेल एकटीनं, सोबत कोणतरी नाही कोणतरी असतंच. तर लोकांनी पहिल्यांदाच मी प्रवास केलेला आहे. तर आलेलं आहे आपलं स्टेशन, त्यासाठी आम्ही आता उतरलेलो आहे. तर इथे पण मी दरवाजामध्ये रील्स वगैरे काढलेले आहेत, नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता चला, घरून येऊन मला खूप उशीर झाला होता. आता लवकर असं वाटत होतं की लवकर जावं. साडे अकरा वाजता आम्ही घरून निघालेलो.
आज मी खूप दिवसांनी एकटीने प्रवास केलाय. मला पण जरा उशीर होता. एकटीच आलेली आहे. माझ्या मिस्टरांनी मला तिकडे सोडलं, तर मी एकटीच आलेली आहे. एकटीने प्रवास केला, छान वाटतंय पहिल्यांदा. चालले मी घरी, काम झालंय मी आपलं, घरी चालले मी आता.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला काय विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.